4 ते 5 वर्षापासून दुष्काळाची तीव्रता आपण सर्वांनीच पाहिली आहे. ग्रामीण भागाबरोबरच त्यांची झळ सर्वांनाच बसली आहे. त्यामुळे वृक्षारोपण व संवर्धनाचे महत्त्व सगळ्यांनाच पटले आहे. त्यामुळे वृक्षारोपण ही काळाची गरज झाली आहे. त्यामुळे शहरासह ग्रामीण भागात देखील देवभाने येथे वृक्षारोपणची लागवड करण्यात आली. वृक्षारोपण करणे ही काळाची गरज झाली आहे, कारण वाढते प्रदूषण आणि दूषित हवा यामुळे अनेक आजारांची आपत्तीही होऊ लागली आहे. भारतातील अनेक महानगरात मास्क घालूनच बाहेर पडावे लागत आहे. ही परिस्थिती आज आपल्या शहरात, जिल्ह्यात होऊ नये अशी अपेक्षा असेल तर प्रत्येकाने वृक्षारोपणाचे महत्त्व जाणून वृक्षारोपण केले पाहिजे. तर अनेक ठिकाणी याचे पालन होताना दिसत आहे. धुळे तालुक्यातील देवभाने येथे श्रीराम युवा मंचच्या वतीने वृक्षारोपण लागवड करण्यात येऊन जनजागृतीचा संदेश देण्यात आला. या प्रसंगी युवा मंचचे अध्यक्ष जितूभाऊ देसले, दत्तात्रय देसले, योगेश देसले, हरी देसले, चेतन देसले, घनश्याम उपसनी, प्रवीण साळुंके आदी यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनातर्फे आज महाराष्ट्रामध्ये वृक्षारोपणाची मोहीम स्वीकारली गेलेली आहे. त्याचे औचित्य साधून देवभाने गावामध्ये श्रीराम युवा मंच याचे अध्यक्ष जितूभाऊ देसले यांच्या नेतृत्वाखाली देवभाने गावामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला गेलेला आहे. त्याबद्दल जितूभाऊंचे मी खूप आभार मानतो. हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम करून देवभाने गावाला बऱ्यापैकी फायदा होईल असं मी विनंती करतो जितूभाऊला आणि त्यांनी असेच पुढे काहीतरी कार्यक्रम करावे ही विनंती करतो.